भाग्यश्री हॉटेलचे मालक नागेश मडके यांच्याबरोबर घडलेल्या घटनेचा अद्यापही गुन्हा नोंद झालेला नाही. दोन दिवस उलटूनही पोलिसात गुन्हा नोंद न झाल्यानं नागेश मडके जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात पोहोचले. कालपासून शहर पोलीस स्टेशनला पाठपुरावा करून देखील गुन्हा दाखल न करता केवळ अदखलपात्र गुन्हा करत असल्याचा आरोप मडके यांनी केला. बंदुकीचा परवाना मिळवण्यासाठी तुम्ही हे करताय असं पोलिसांनी सांगत गुन्हा दाखल करण्यास टाळाटाळ केल्याचा आरोप मडके यांनी केला. पोलिसांनी मात्र या विषयावर बोलण्यास नकार दिलाय. परिवार बॉडीगार्ड घेऊन मडके जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात गुन्हा दाखल करण्याच्या मागणीसाठी पोहोचले.
त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही बंदुकीसाठी करायला लागला म्हणतात.
हां.
आता मी इथं झालेलं सगळं सांगितलं तर एन सी लिहितो म्हणते.
हम्म.
आता मला सा म्हणलं मी त्यांना की मला उचलून नेऊन बंदूक लावली, माझी एक तोळे चेन नेली.
हम्म.
मी त्या दिवशी होशमध्ये नव्हतो. ज्या दिवशी आणलं त्या दिवशी बाईक दिल्यावर मला काहीच कळत नव्हतं.
हम्म.
मला दुनियाचा मार लागलेला आहे तरी नाही म्हणतात आणि म्हणतात एम सी फाडा म्हणले. म्हणलं आम्ही एम सी नाहीच फाडणार, आम्हाला एफ आरच पाहिजे.
मग मग आता श- शहर पोलीस स्टेशनला गेलता का तुम्ही?
शहर पोलीस स्टेशनला जाऊन आता इथं एस पी मॅडम पाशी आलेलो.
मग दिली का वेळ एस पी मॅडमनी?
नाही, ते लंचला गेल्या, त्यांची वाट बघत बसणार आहोत.
अच्छा, म्हणजे त- ब- बंदुकीसाठी करता असं पोलिसाचं म्हणणं आहे.
म्हणणं त्यांनी असे तुम्ही न्यूज दिली म्हणले. मी तर कोणाला अशी न्यूज दिलेली नाही आणि आम्ही काय बोललेलं नाही आणि आम्ही काय अडाणी माणसं, आम्हाला ती बंदुकीचं आणि ह्याचं काय आम्हाला विरोध नाही. आमच्यावर जे अत्याचार झाला आहे, जी घटना घडली ती सत्यानं सांगायला लागलो आम्ही.
बरं, दाखल नाही केलं काय भूमिका असणार तुमची?
मी दाखल नाही केलं तर जिल्हाधिकाऱ्यापाशी बसणार आहे, नाही तर आत्मदान करणार. आम्ही लेकरं बाळ सगळे घेऊन आत्मदान करणार.
ठीक.